सांगा कसं जगायचं? सांगा कसं जगायचं? कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना? ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना? शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात कुढायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, आणि फुलं फुलून येतात ते काय खरं नसतं. काट्यांसारखं सलायचं की फुलांसारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं? कणत खणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं?